आष्टी तालुक्याच्या म्हसोबाची वाडी या गावचे एक सुप्रसिद्ध व्यक्तिमत्व म्हणजे शिवाजीराव उर्फ शिवदास शेकडे. ते बीड जिल्ह्याचे विद्यमान पालकमंत्री धनंजय मुंडे यांचे विश्वासू कार्यकर्ते आहेत. बीड जिल्हा नियोजन मंडळाचे ते सदस्य सुद्धा आहेत. तसेच म्हसोबाची वाडी या गावचे सरपंच प्रतिनिधी आहेत. त्यांच्या आई देखील मागील काळामध्ये या ग्रामपंचायतच्या सदस्य होत्या. त्यांचे आजोबा हे देखील या भागातील एक प्रसिद्ध व्यक्तिमत्व होते. त्याचबरोबर ते स्वातंत्र्य सैनिक देखील होते. गेल्या अनेक वर्षांपासून ते गावकऱ्यांसाठी कार्यमग्न आहेत. मागील काळात त्यांनी ग्रामपंचायत सदस्य म्हणूनही कार्य केलेलं आहे. स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या नेतृत्वावर जीवापाड प्रेम करणारं गाव म्हणजे म्हसोबाची वाडी. तसेच सध्या नामदार धनंजय मुंडे यांच्या माध्यमातूनही या गावासाठी मोठ्या प्रमाणावर विविध कामे होत आहेत. धनंजय मुंडे यांचे ते विश्वासू शिलेदार म्हणून या भागामध्ये प्रसिद्ध आहेत. म्हणून अशा या कर्तबगार व्यक्तिमत्वाच्या शिवाजीराव उर्फ शिवदास शेकडे यांच्या आजवरच्या यशस्वी जीवन प्रवासावर प्रकाश टाकण्याकरिता त्यांच्याशी आमचे मुलाखतकार संतोष रोकडे यांनी साधलेला हा विशेष संवाद पहा News One Maharashtra वाहिनीवर.
नमस्कार, मी शिवाजीराव म्हातारदेव शेकडे, राहणार मसोबाचीवाडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड. मी या गावचा सरपंच प्रतिनिधी म्हणून या गावात आणि या जिल्हा नियोजन समितीचा डोंगरी विकास समितीचा सदस्य या नात्यानं मी या मसोबावाडी गावासाठी जे काय का दोन पाच कामं केली असतील त्या संदर्भात थोडीशी माहिती देतो आहे. सर, मी मसोबावाडी गावामध्ये सरपंच या प्रतिनिधी या पदावर आल्यापासून रस्ते, पाणी, लाईट हे प्रामुख्याने तीन प्रश्न अत्यंत फास्ट जलद गतीने सहा महिन्याच्या आत स्वखर्चाने, शासकीय खर्चाने, शासनाच्या स्कीममधून अनेक वॉटरशेड कंपनी आलेली आहे आमच्या गावामध्ये, खाजगी कंपनी आहे, त्यांच्या माध्यमातून शेततलाव, विहिरी खूप प्रमाणात गावकऱ्यांना, शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिलेले आहेत.
प्रत्येकाला विचार करण्याची मुभा आहे आणि मग ज्याला जसा विचार येईल तसा तो या ठिकाणी पुढे वाटचाल करतो. अगदी काही माणसं स्वतःचा विचार करतात, कोणी कुटुंबाचा विचार करतं आणि जी माणसं मोठी असतात, मोठ्या मनाची असतात, ती माणसं गावचा विचार करतात. मग या लोकांसाठी गावच आपलं घर होऊन बसतं आणि गाव, गावची माती यावर ते प्रेम करतात आणि मग पाहता पाहता हे नेतृत्व फुलू लागतं.
ओळखल्या जाऊ लागतं आणि मग या ठिकाणी जिल्हाभरामध्ये त्या व्यक्तीच्या कार्याची, कर्तबगारीची चर्चा सुरू होते. अर्थातच मी या ठिकाणी आज उल्लेख करत आहे, आज आपल्या भेटीला आहेत पालकमंत्री नामदार धनंजयभाऊ मुंडे साहेब यांचे विश्वासू निकटवर्तीय, त्याचबरोबर या ठिकाणी मसोबाची वाडी या ग्रामपंचायतचे सरपंच प्रतिनिधी आणि बीड जिल्हा नियोजन समिती समितीचे सन्माननीय सदस्य. अगदी राजकारणाच्या माध्यमातून, समाजकारणाच्या माध्यमातून गावाचा कायापालट ते आज करत आहेत. नेमका कायापालट म्हणजे काय असतो, तर लोकांना फार काही नाही, तर ज्या मूलभूत गरजा असतात ना, त्या जर अगदी उपलब्ध करून दिल्या तर लोक खुश होतात. पाहूया आपण नेमकं काय त्यांचं म्हणणं आहे. सर, मुलाखतनामा या कार्यक्रमात तुमचं स्वागत. सुरुवात करूया तिथून. अगदी राजकारणामध्ये येण्या अगोदरचे तुम्ही कसे होतात नेमके? मला विचारावं असं वाटतं की कुठलीही व्यक्ती घडते त्या घडण्यामागे अनेक लोकांचे हात असतात, म्हणजे खास करून आई आणि वडील.
वडील, बरोबर.
विचारावं असं वाटतं की शेकडे कुटुंब तुमचं हे जे आहे, काय म्हणजे काय पार्श्वभूमी नेमकी, तुमचं बालपण कसं गेलं, शिक्षण ते सांगा.
नमस्कार, माझं नाव अ, शिवाजीराव म्हातारदेव शेकडे. अ, माझी जर पार्श्वभूमी तुम्हाला सांगायचं म्हणलं सर, तर अ, माझे आजोबा बीड जिल्हा बँकेचे संचालक पण होते, अ, स्वातंत्र्य सैनिक होते. त्यानंतर माझी आई स्वतः ग्रामपंचायत सदस्य राहिलेली आहे, अ, चुलता राहिलेले आहेत आणि त्यानंतर त्यांचा प्रवास ग्रामपंचायत सदस्याच्या पुढे कधी गेलाच नाही. आणि
भाग्य आम्हाला लाभले की आम्ही चांगल्या कुटुंबात जन्म घेतला, नाही का. आजोबा स्वातंत्र्य सैनिक. मला असं वाटतं की सरपंच, ग्रामपंचायत सदस्य याच्याही पेक्षा मोठं पद कुठलं असेल तर स्वातंत्र्य सैनिक, नाही का.
येस, स्वातंत्र्य सैनिक. नक्कीच नक्कीच नक्कीच
कारण राष्ट्राची सेवा केली, राष्ट्रावर प्रेम केलं आणि म्हणून आज त्यांचं नाव निघतं. एक विचारावं असं वाटतं की लहानपणी घरातलं जे वातावरण होतं, सामाजिक आणि राजकीय दोन्ही, नाही का, आणि देशप्रेमाने भारावून गेलेलं, तर आजोबांकडनं काय काय शिकता आलं, काय काय सांगितलं आजोबांनी?
नक्कीच नक्कीच बरोबर. नाही, आजोबाचा अ, आजोबाच्या सानिध्यात जाताच नाही आलं.
एवढं जाता आलं नाही.
हो, आ- माझा जन्म व्हायच्या अगोदरच आजोबा एक्सपायर झाले.
बरं बरं, वडिलांकडनं काय ऐकलं नेमकं तुम्ही? वडिलांकडनं?
नाही, वडील माझे ब बांधकाम विभागात मैलकुले मैल कामगार या नोकरीवर असल्यामुळं त्यांचा आणि राजकारणाचा कधी काही जास्त काळ संबंधच आला नाही.
नाही नाही, राजकारणाचं नाही, तुमच्या आजोबाबद्दल वडिलांकडनं किंवा चुलत्यांकडनं काय काय ऐकलं गोष्टी?
नाही, माझे आजोबा खूप प्रख्यात होते आणि एकदम चांगलं व्यक्तिमत्व म्हणून हे आष्टी तालुक्यातल्या सगळ्या जवळपास सगळ्या गावासोबत ते कनेक्ट असणारे एक अ, माझे आजोबा नक्कीच होते.
निश्चितच मला असं वाटतं की त्यांच्या विचारांचा वारसा तुम्ही आज चालवत आहात, नाही का.
हो, नक्कीच नक्कीच.
मला साहेब विचारावंसं वाटतं की शिक्षण घेत असतानाच राजकारणाकडे ओढल्या गेलात का फक्त शिक्षण आणि शिक्षण सुरू होतं मग सुरुवातीला?
नाही नाही नाही, शिक्षण घेता घेताच हे चळवळीतून अ, राजकारणात.
अच्छा. लहानपणी ज्या ज्या वेळेला अगदी अ, सभोवतालची परिस्थिती पाहायचा तुम्ही, मग अगदी पाणी टंचाई असेल किंवा अ, विजेचा प्रश्न असेल किंवा अनेक अडचणी असतात नाही का, त्या काळात खूप अडचणी होत्या.
प्रचंड प्रचंड अडचण होत्या.
मग या अडचणी जेव्हा तुम्ही पाहायचात, लोकांच्या गाऱ्हाणे ऐकायचात, जी चर्चा ऐकायचात मोठ्या लोकांची, काय वाटायचं नेमकं?
नाही, तीच मग चळ चळ चळवळीतूनच वाटायचं की बाबा आता आपण काहीतरी केलं पाहिजे. आणि मी जो मला काही कळत नव्हतं तेव्हापासून मी गावासाठी झटतोय. तेव्हापासून म्हणजे काय केलं पाहिजे, को संबंधित पुढाऱ्यांना काय जाऊन भेटलं पाहिजे, पाणी टँकरचा विषय असेल, चारा छावण्यांचा विषय असेल, अशा भरपूर विषयावर.
सुरुवातीला एखादा युवक जर राजकारणात येत असेल किंवा जर लोकांच्या लक्षात आलं की अरे ह्याची आता सुरुवात झाली, तर मग कधी-कधी विरोध पण होतो नाही का?
हं.
तर तुमच्या बाबतीत नेमकं काय झालं नेमकं?
हो, निश्चित निश्चित निश्चित. माझ्या बाबतीत मी याच्या पाठीमागल्या ग्रामपंचायतला ग्रामपंचायत सदस्य या पदासाठी निवडणूक लढवली होती स्वतः.
अच्छा.
तर तसं माझं एकदम चांगलं वातावरण असताना गावचे निवडणूक म्हणलं की सगळ्याच गोष्टी येतात. माझ्या विरोधात माझे सख्खे चुलत आजोबा पुढील पार्टीवाल्याने विरोधात उभा केली ती. माझे आजोबा ते दुसरे म्हणजे चुलत आजोबा ते खूप गावात एकदम चांगले सभ्य आणि स्ट्रॉंग असतानाही माझ्या आजोबाचा माझ्याकडून चुकीनं पराभव झाला, फक्त सहा मतानं. आणि मी एकटा एकमेव ग्रामपंचायत सदस्य झालो, आमचा पूर्ण पॅनल पडला.
इसका मतलब है आप जीत कर भी हार गए थे.
हा, येस येस येस, निश्चित,
<laughs> पण हेच एक सांगतो, आजोबा तुमचे चांगलेच आहेत ते, परंतु लोकांनी एक विचार केला की शिवाजीराव हे तरुण व्यक्तिमत्व आहे आणि तरुणा तरुणांनी अ, पुढं आलं पाहिजे, लोकांनी संधी दिली.
नक्कीच नक्कीच. ते दाबवण्यासाठीच.
अगदी पहिलाच अनुभव असा होता की ग्रामपंचायत सदस्य म्हणून निवडून आलात आणि छाप पाडली.
येस.
मला असं वाटतं की काही लोकांना छाप पाडायला वेळ लागत नाही, कारण त्यांची कर्तबगारी तळमळ असते नाही का. तर एक सदस्य म्हणून जे आपण तळमळ दाखवली गावासाठी किंवा जी कामं आपण करता आली ती ती काय होती नेमकी?
मग मी ग्रामपंचायत सदस्य झाल्याच्या नंतर गावात पूर्ण शंभर टक्के लक्ष दिलं. गेली पाच वर्षे मागील पूर्ण लक्ष दिलं. त्यामुळंच ते गावाने पाहिल्याच्या नंतर आज मला बिनविरोध गावाने संधी सरपंच या नात्यानं दिलेली आहे.
वाह! छान. आज एक विचारावंसं वाटतं की आपण जेव्हा अ, सत्तेमध्ये येतो, जेव्हा आपल्या कुटुंबाकडे सत्ता येते नाही का, आणि सरपंच पद म्हणजे हे फक्त भूषवायला नाही, तर ही फार मोठी जबाबदारी आहे नाही का.
नक्कीच नक्कीच नक्कीच
कारण अ, आता लोकं जागरूक आहेत, लोकं अगदी विचारतात, जाब विचारतात, म्हणजे कुणी असं शांत बसत नाही. आणि मग अशा वेळी लोकांच्या गरजा आपल्याला पूर्ण करायच्या असतात, म्हणजे ज्या शासनाच्या ज्या स्कीम आहेत त्या, तर गावासाठी काय नेमकं करत आहात ते सांगा.
नक्कीच नक्कीच. नाही, मी प्रथमतः गावासाठी ऑलरेडी मी पाठीमागल्या पाच वर्षात मी चांगले कामं केले, परंतु आता नवीन माझ्या ताब्यात संधी गावाने दिल्यापासून मी चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्षाचे जे रस्त्याचे प्रश्न प्रलंबित पडलेले होते ते प्रथमतः पहिल्या दोन महिन्याच्या आत जे रस्ते बंद केलेले होते, शेतकऱ्यांचे आपापसात वाद होते, ते सगळे मिटून सगळे रोड जिथले तिथं एकदम व्यवस्थित चालू केले. पहिलं पहिलं टार्गेट ते केलं. त्यानंतर दलित वस्तीसाठी इथून पाठीमागला निधी कोण कसा यूज केला, काय केला मला माहीत नाही, पण मी प्रथमतः त्यांना सामाजिक सभागृह, नामदार धनंजय मुंडे साहेब सामाजिक न्यायमंत्री असताना त्यांनी मला पंचवीस लाख रुपये masobawadi या गावासाठी दलित वस्ती संदर्भात दिले. तर त्यात मी सामाजिक सभागृह असेल, एल ई डी लाईट असेल, सिमेंट रस्ते असतील, याप्रमाणे दलित वस्तीला न्याय देण्याचं शंभर टक्के काम केलं.
शासनाच्या अनेक योजना असतात, परंतु नियोजन चांगलं असेल तर त्या योजना गावापर्यंत, लोकांपर्यंत येतात.
नक्कीच.
अगदी गावकऱ्यांशी संवाद साधताना एक लक्षात आलं की खूप वेळा मतदान केलं परंतु आम्हाला काही भेटलं नाही, नाही का? आणि मग कुणाची विहीर असते, कुणाचं घरकुल असतं, कुणाचं शेततळ असतं, यासाठीच तुम्ही सतत पाठपुरावा करता, सतत तालुक्याला चकरा मारणे, जिल्ह्याच्या ठिकाणी चकरा मारणे.
नक्कीच.
अगदी मला एक विचार असं वाटतं की मग स्वतःचा उद्योग बाजूला ठेवता, घराकडे लक्ष देत नाहीत आणि मग गावाकडे लक्ष देता, तर काय किती वेळ दे नेमका देता आणि काय काय करता नेमकं?
नाही, तसं जर पाहिलं तर मी पूर्ण वेळच देतो.
अच्छा.
सकाळी घरातून निघलो की संध्याकाळी बारा एक दोन किती वाजतील याची गॅरंटी नाही. तोपर्यंत समजा गावातील अनेक प्रश्न <clears throat> म्हणजे प्रश्न असतात. आमचे इथले स्थानिक लेवलचे जे ड्रायव्हर पोरं आहेत, एक शंभर पोरं इथले मुंबईला ड्रायव्हर आहेत, त्यांच्या अडीअडचणी, गाड्याचे प्रॉब्लेम असतील, कोणाचं आर टी ओ असेल, कोणाचं पोलीस असेल, साहेबांच्या माध्यमातून, साहेबांच्या पी एनच्या माध्यमातून त्यांना बी जिथं अडचण येईल तिथं मदत करणे.
अच्छा.
आमच्या गावातील काय आष्टी, बीड, आर टी ओ ऑफिसचे इकडे तिकडे सगळे कामं जवळपास आम्ही स्वतःच पुढाकाराने पुढं जाऊन करतोय.
नावात काही नाही, परंतु नावात बरंच काही आहे, नाही का? अगदी गावासाठी तुम्ही कुणासाठी शिव शिवदास आहात, कुणासाठी शिवाजीराव आहात, नाही कुणासाठी दादा आहात, कुणासाठी भैया आहात. मला असं वाटतं की एवढी नावं एका व्यक्तीला मिळतात म्हणजे समजायचं की आपण काहीतरी चांगलं करतो, नाही का? कारण एखादी व्यक्ती आपल्याला सहज दादा म्हणते, दादा तेव्हाच म्हणते जेव्हा त्या व्यक्तीला काहीतरी भेटलेलं असतं किंवा त्या व्यक्तीला काहीतरी अपेक्षा असते किंवा त्या व्यक्तीला आपण मदत केलेली असते. एक विचार असं वाटतं की राजकारण करत असताना, म्हणजे कुठलंही हां, राजकारण करत असताना नेमक्या कुठल्या बाबींकडे आपण लक्ष दिलं पाहिजे की जेणेकरून लोकांच्या मनामध्ये आपण कायम राहू?
नाही, मी राजकारण करत असताना मी गावात तसं तर पाहिलं तर पार्टी पक्ष हा कधीच मानला नाही. तुम्हाला जर सांगण्याचा दृष्टिकोन, मी एक असा काळ पाहिलेला आहे इथं गावात, मी एकमेव राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा धनंजय मुंडे साहेबांचा कार्यकर्ता म्हणून काम पाहत होतो. हे गाव तसं जर पाहिलं तर हे लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेबांना मानणारं गाव आहे. मुंडे साहेबाला दोन लोकसभेला एक शिक्की मतदान करणारं गाव आहे. जे नाथऱ्यात मतदान झा झालं नव्हतं मुंडे साहेबांना, ते इथं masobawadi या गावामध्ये दोन वेळेस आमच्या पार्टीला म्हणण्या म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला शून्य मतं आणि मुंडे साहेबाला पूर्णच पूर्ण म्हणजे टोटल मतं होणारं हे masobawadi गाव आहे.
म्हणजे लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांना दैवत मानणारं गाव नाही का, आणि साहेबांच्या पाठीमागे आता धनंजयभाऊ मुंडे साहेब नाही का, की ज्यांचं गावाकडे या लक्ष आहे नाही का, त्यांच्या माध्यमातून आपण अनेक कामं करतायत.
यस, नक्कीच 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 नक्कीच
एक विचारावंसं वाटतं की काय सांगाल नेमकं की भाऊंच्या माध्यमातून जे आपण कामं करत आहात तर काय म्हणजे तुमचं आणि भाऊंचं रिलेशन कसं आहे, नातं कसं आहे नेमकं?
शंभर टक्के. नाही, साहेबांचं आणि आमचं नातं मी दोन हजार नऊपासून साहेबांना एकदम जवळून पाहतोय आणि दोन हजार नऊपासून मी साहेबांचा एकनिष्ठ, ज्यावेळेस ह्या तालुक्यात साहेबांसोबत कुणीच राहिलं नव्हतं त्यावेळेस मी एकटा साहेबांची पताका घेऊन हिंडणारा एकमेव शिवाजीराव शेकडे होता. त्यानंतर असंख्य
मुळामध्ये मुळामध्ये आष्टी विधानसभा मतदारसंघामध्ये या ठिकाणी अनेक साहेबांना साहेबावर प्रेम करणारी माणसं आहेत नाही का, अनेक युवा नेतृत्व आहेत की जे साहेबावर प्रेम करतात, परंतु या एकनिष्ठा याचा जेव्हा विषय निघतो नाही का की तुमचं नाव अगदी अग्रक्रमाने घेतलं जातं.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
एक विचारावंसं वाटतं की आणखी साहेबांच्या माध्यमातून या मसोबा मसोबाची वाडी या गावासाठी, या ग्रामपंचायतीसाठी आणखी काय करायचं आहे की जेणेकरून पुढील काळामध्ये अगदी हे गाव आणखी वेगळं झालेलं असेल, एक वेगळ्या उंचीवर गेलेलं असेल.
या गावासाठी आदरणीय मुंडे साहेबाकडनं आम्हाला प्रथमतः एक आम्हा एक कमळेश्वर एक नदी गेलेली आमच्या तिथून.
अच्छा.
त्या कमळेश्वर नदीवर कोल्हापूर टाईपचे कोपो बंधारे आम्हाला एक चार पाच बंधारे, आता ऑलरेडी दोन बंधारे आमचे साहेबांच्या पत्रावरच गेलेले आहेत, ते येतील बी थोड्या दिवसात. आणि असे चार पाच बंधारे प्रथमतः करायचे आहेत, कारण ह्या गावाला पाण्याची इतकी अत्यंत आवश्यकता आहे. ते बंधारे करून त्यानंतर दुसरी गोष्ट सोलर प्लॅन्ट साहेबांच्या मार्गदर्शनाखाली करण्याचा आमचा विचार आहे. ऑलरेडी आम्हाला गव्हर्नमेंटने दोन मेगावॅटची कनेक्टिव्हिटी असल्यामुळे, इथं सबस्टेशन असल्यामुळं दिलेलं आहे, जेणेकरून युवकांना इथल्या रोजगार इथंच भेटेल, हे एक आम्हाला सगळ्यात महत्त्वाचं टार्गेट आहे.
मला तुमचं अभिनंदन करावं असं वाटतं की बऱ्याच वेळेला काय असतं की मी केलं ही भावना असते, तुमची भावना अशी आहे की मला लोकांना द्यायचं आहे, युवकांना द्यायचं आहे नाही का.
नक्कीच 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 नक्कीच.
अगदी शंभर सव्वाशे लोक पोरं आपले मुंबईला आहेत जे की ड्रायव्हर म्हणून काम करतायत, त्याही पोरांना इथं रोजगार भेटला पाहिजे.
मुंबईला हो ड्रायव्हर नक्कीच
अगदी ज्या वेळेला आपण कामं करतो ना तर कामाच्या पलीकडे आणखी गोष्ट असते, ते म्हणजे लोकांना आपण घरचे वाटलं पाहिजे नाही का.
बरोबर.
कारण शासन पैसा खर्च करतं रस्ते, वीज, पाणी नाही का, परंतु लोकांच्या काही वैयक्तिक अडचणी असतात की ज्या सोडवण्यासाठी अगदी सरपंचाला पुढं व्हावं लागतं. तर जेव्हा रस्त्याने फिरता नाही गावामध्ये तर त्यावेळेला गरीब लोकं किंवा वयस्कर लोकं किंवा तरुण असेल सगळेच, अगदी तुम्ही तर सगळ्यांचेच अगदी जवळचे आहात, तर काय नेमक्या अडचणी असतात, काय त्याच्यावर कसं सोल्युशन करतात ते सांगा.
नक्कीच. नाही, आता काही लोकांच्या छोट छोट्या अडचणी असतात, गोरगरिबांच्या अडचणी काही थोडंफार आर्थिकच्या असतील. आमच्या तिकडं तसं सा जास्त अडचणी असतात बांधांच्या, रोडच्या, म्हणजे रस्त्याच्या.
म्हणजे हा कळीचा मुद्दा आहे खरं.
हां, कळीचा कळीचा मुद्दा. तर मी एक वर्ष झालं तसं काही कुठंच होऊन दिलं नाही. कुठला वाद नाही, कुठल्या पोलीस स्टेशनला केसेस नाही. म्हणजे रोड संदर्भात तर सगळेच विषय जवळपास नाईंटी नाईन पर्सेंटेज क्लिअर केलेत. म्हणजे एक पण रोडचा आता कोणी म्हणू शकत नाही की माझा ह्याने रोड अडवला आहे. म्हणजे अशी परिस्थिती केलेली आहे, एकदम चांगली.
मुळामध्ये काय आहे की आपण बघतो की आग लावण्यामध्ये लोकांना इंटरेस्ट आहे खरं तर, परंतु जी माणसं आग लावतात त्यांचं नाव कोणी घेत नाही आणि जी माणसं आग विझवतात त्यांचं नाव मात्र कायम लोक लक्षात ठेवतात.
बरोबर. नक्कीच शंभर टक्के.
तुमचं मी अभिनंदन करतो की तुम्ही गावाकडे अगदी किंवा गावातील लोकांकडे त्यांच्या अडचणीकडे लक्ष देता आणि बाकी एखादा रस्ता उशिरा होऊ द्या पण भांडण झालं नाही पाहिजे, नाही बरोबर आहे ना?
नक्कीच नक्कीच नक्कीच.
अगदी मला विचारावंसं वाटतं साहेब की आपण अनेक गावांचे नाव ऐकले असतील जे की आदर्श गाव म्हणून आज नावारूपाला आलेले आहेत, तर तुमच्या दृष्टीने भविष्यातलं म्हसोबाची वाडी ग्रामपंचायत कशी असेल नेमकी?
माझ्या दृष्टीनं मसोबावाडी ग्रामपंचायत, हो, सेवालाल नगर तांडा आहे अटॅच तो, आणि आम्ही सोबतच सगळ्या गोष्टी, आम्हाला जे तेच त्यांना, त्यांना जेच ते आम्हाला.
याला एक तांडा पण अटॅच नाही का?
तर माझ्या दृष्टीनं आदर्श तर निश्चित करणारच आहेत आम्ही, परंतु माझं सगळ्यात महत्त्वाचं टार्गेट असं आहे, मसोबावाडी आणि सेवालाल नगर तांड्यामध्ये मला मॅक्झिमम शंभर शेततलाव कसल्याही परिस्थितीत करायचे म्हणजे करायचे, हे माझं सगळ्यात मोठं टार्गेट असेल. म्हणजे आता पहिले लोकांना अन्न, वस्त्र, निवारा याची आवश्यकता होती आणि आता पाणी, रस्ता आणि लाईट या तीन गोष्टी जनतेसाठी अत्यंत एकदम मूलभूत आहेत आणि त्या मला त्यांना प्राप्त करून द्यायच्या आहेत. येणाऱ्या पाच वर्षात त्यांना कुठंच कमी पडू देणार नाही.
वैयक्तिक व्यक्ती म्हटलं की रोटी कपडा और मकान, परंतु जेव्हा तुमचं आयुष्य वैयक्तिक राहत नाही आणि तुम्ही गावचं नेतृत्व करता त्यावेळेला रस्ते, वीज आणि पाणी या प्रश्नांकडे लक्ष द्यायचं असतं आणि त्याच प्रश्नाकडे जर लक्ष दिलं तर गाव सुखी होतं. कारण बऱ्याच लोकांना असं वाटतं की गाव फक्त माझ्या मागं राहो ते सुखी होऊ नये, नाही का, कारण सुखी झाल्यानंतर मला कोणी विचारणार नाही.
बरोबर.
परंतु हे नेतृत्व वेगळं आहे. ते सांगतायत की सत्ता येईल अगर जाईल, परंतु माणसं, गावची माणसं, आपली माणसं सुखी राहिली पाहिजेत, त्यांच्या आयुष्यामध्ये आनंद आला पाहिजे आणि त्यासाठी आम्हाला काम करायचं आहे. कारण इतक्या मोठ्या मनाने आपण जेव्हा काम करतो तेव्हा जे नेतृत्व आपल्यावर या ठिकाणी विश्वास दाखवतं, जे नेतृत्व आपल्याला मदत करतं त्यांनाही आनंद वाटतो. कारण या ठिकाणी राजकारणामध्ये यायचं का तर प्रसिद्धीसाठी नाही तर काम करण्यासाठी. मा-, माननीय नामदार सन्माननीय पालकमंत्री धनंजय मुंडे साहेब यांचे विश्वासू आणि साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी म्हसोबाची वाडी आणि सेवालाल नगर या दोन्ही ठिकाणी अगदी समान न्याय ठेवून कामं करणारे, लोकांच्या अडीअडचणीला धावून जाणारं असं हे व्यक्तिमत्व सन्माननीय शिवाजीराव शेकडे यांच्या साधला संवाद घेतलेली मुलाखत प्रेक्षकांना आवडली असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये, तोपर्यंत पाहत राहा News one Maharashtra channel. धन्यवाद.
मच्छिंद्र मारुती शेकडे, मसोबाची वाडी.
आजकाल आम्हाला जे नेते लाभले तर ह्या नेत्यांनी आमचं गाव एवढं खुश झालं आहे आणि ह्या शिवा शेकडेनी गावाला कुठल्याही व्यक्तीला नाराज होण्याचं काहीच कारण ठेवलेलं नाही. कारण ज्याला जी वस्तू पाहिजे ती मिळाली, ज्यांना शेततलाव पाहिजे त्यांना मिळाली, ज्यांना विहीर पाहिजे ती त्यांना विहीर दिली, ज्यांचे रस्त्याची अडवणूक होती त्यांचे रस्ते क्लिअर करून दिले, गावातली लाईट व्यवस्थितशीर चाललेली, गावात पाणी व्यवस्थितशीर चाललेली. आता नवीन उंदरखेलच्या तलावावरून ही मोठी पाईपलाईन झाली, ही पण आता चालू करणार आहेत, कारण त्यांचे बंधू थोरले आमचेच जावई लागत आहेत. तर ते माझ्या दुकानासमोर कधी आमची चर्चा होत असते की मी मामा हे लवकर चालू करवणार आहे आणि ते करणारच आहेत. आणि मी तर आपण तर मग असेच बोललो की आठ नऊ पंचवर्षी मी आतापर्यंत मतदान केलं ग्रामपंचायतला, पण ह्या शिवा शेकडेसारखा नेता परत लाभणार नाही आणि असे कामं मसोबाच्या वाडीला नाही कुठंच होणार नाहीत. आणि दुसरी गोष्ट, त्यांनी जी समजा विश्वासात गाव घेतलं आणि पहिल्या पंचवर्षीला गावं त्यांच्या मागं राहिलं, त्याच्यामुळं दुसऱ्या पंचवर्षीला त्यांना भरभरून त्यांना भरपूर मतदान झालं आणि बिनविरोध आम्ही केलं त्यांना. आणि गावचेच नातेवाईक आहेत, गावातलेच आहेत आणि चांगली व्यक्ती आहे आणि चांगली व्यक्ती असून कामंसुद्धा चांगली केली, कुठल्याही व्यक्तीला नाराज केलेलं नाही त्यांनी.